लक्ष्मण करायचं पाणीचं पाणी सगळं घाण आलं तर सगळं परणा केले तर आम्ही सांगितलं पाणी घाण आहे म्हणून सांगितलं तर सगळं पाणी घाणच येतं. तर रिपोर्टिंग करतात ते सगळं पाणी छान येते म्हणून सांगते तर छानच नाही आलं तर
पाणी बघत नाही तर.
त्याच्यामुळे सगळं पाणी घाण आलं तर रिपोर्ट सगळं घाण घाण, आता बी घाणच पाणी आलं सगळं. म्हणून आता म्हणून पाणी सोडलं तर ते मेले तर त्याच्यामुळे पाणी मिळून.
आणि आज जो या ठिकाणी प्रसंग ओढवला आहे त्या दूषित पाण्यामुळे, जे मुलींना दूषित पाण्यामुळे जो प्रॉब्लेम झाला आणि त्याच्यामुळे दोन मुली दगावल्या आहेत मोदीखान्यामधल्या, तर त्याच्यासाठी म्हणजे महापालिकेने सक्रिय होऊन त्या त्यावेळेस ह्या ड्रेनेज लाईन जे चोकअप झालेल्या आहेत आणि नळाचं पाणी आणि ड्रेनेज लाईनचं पाणी हे एकत्रकरण होत आहे आणि त्याच्यामुळं पाणी दूषित येऊन अशा मुली दोन दगावल्या. त्याच्यासाठी आपण नेहमी तक्रार करतो महापालिकेकडे, पण महापालिकेचे अधिकारी येत नाहीत आणि वेळोवेळी आम्हाला सहकार्य करत नाहीत. तर अशा टायमात त्यांनी सहकार्य करायला पाहिजे. याच्यामुळे असं आज इथे झालेलं आहे, असं प्रत्येक ठिकाणी आहे की जिथे पाणी घाण येतं त्या ठिकाणी त्यांनी जाऊन सर्वे केला पाहिजे आणि त्या त्या ठिकाणी ते दुरुस्तीकरण झालं पाहिजे. हेच आमच्या महापालिकेकडे मागणी आहे आणि मुख्यमंत्र्यांकडे, उपमुख्यमंत्र्यांकडे यांच्याकडे आमची हेच मागणी आहे की खाली जनतेला खूप त्रास होतोय, तर त्याच्यासाठी आम्हाला मदतीची गरज हवी आहे.
नाव हो का?
धन्यवाद. आणि
पडलेलं पाणी पण चांगलं नाही, पिवळा यायला लागलाय, ते नळाला पण पिवळा येत आहे पाणी.
तुमचं पण घेत.
ते पण घाणच आहे पाणी, हे पण घाणच आहे पाणी, का उपयोग नाही. आम्हाला एक पाईपलाईन नवीन करून द्या.
बर, काय झालं आज?
हा, एवढा हा?
आज काय झालं?
माहीत झालंय, पोरी येत पाणी पिऊन, दोन्ही पोरींचा मेले तर पाणी पिऊन उलटी.
बर. महानगरपालिकेने टँकर मागवला की.
मग ते पण चांगलं नाही की पाणी, ते पण चांगलं नाही पाणी.
अखंड मराठा समाज आणि जरांगे पाटलांचे समर्थक म्हणून या ठिकाणी आलेलो आहोत. आज आम्ही अशी मागणी करतो की या सरकारमध्ये असणाऱ्या आमदाराच्या पीएच्या घरामध्ये जर अशी गोष्ट होतीये तर सरकारी असो किंवा विरोधक असो, एखाद्या आमदाराच्या पीएच्या घरामध्ये जर अशी गोष्ट होती तर उद्या तुमच्यासारख्या सामान्य माणसाच्या घरात का होऊ शकत नाही? आज मी महाराष्ट्रातील संपूर्ण जनतेला या ठिकाणावरून आव्हान करतोय की इथून पुढे अशा घटना होऊ नयेत आणि त्याच्यासाठी अखंड मराठा समाज व मराठा सेवकांची टीम ही महाराष्ट्रभर तत्पर राहणार आहे. इथून पुढे तुमची कुठलीही अडचण असू द्या, कुठलीही समस्या असू द्या, तुमच्या आजूबाजूला मराठा सेवक आहेत, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. आम्ही या गोष्टीवर तातडीने त्या ठिकाणी जाऊन या प्रशासनाला जाब विचारून त्यांना कसं जागेवर आणायचंय हे आम्हाला चांगलं माहिती आहे, कारण का आमच्या मागे जरांगे पाटलांचा हात आहे आणि जरांगे पाटील ज्या ठिकाणी बोट करतील त्या ठिकाणी न्याय मिळाल्याशिवाय महाराष्ट्राला आम्ही गप्प बसणार नाही, एवढंच सांगतो. जय हिंद.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका अग्निशमन व आणीबाणी सेवेतर्फे एक आगळी वेगळी सराव स्पर्धा किंवा एक आमचा सराव की कर्मचाऱ्यांची शारीरिक क्षमता हायराईज बिल्डिंगमध्ये काम करताना कितपत आहे किंवा ते का वाढवायला पाहिजे का, म्हणून आम्ही एक स्पर्धा ठेवली. ही स्पर्धा मी दिल्लीला बघितली होती आणि ती आता आपण इथे चालू केलं आहे, जेणेकरून कर्मचारी फिट आहे की नाही हे बघू शकतो. याच्यामध्ये 8 माळे होज आणि ब्रँच घेऊन वरती जायचं स्टेअरकेसद्वारे आणि तिथून पाणी सोडायचं. किती वेळ लागतो हे बघतोय आम्ही.
सर, आज सुबह से मैं देख रहा हूँ 7 बजे से मॉक ड्रिल चालू है, जो कि एसी बिल्डिंग्स के लिए बहुत ज़्यादा ज़रूरी है। अभी कुछ दिन पहले हमारे यहाँ एक छोटा सा एक इंसिडेंट हुआ भी था, जिसको लेके कि ये बहुत इंपॉर्टेंट मॉक ड्रिल था और मैं सुबह से देख रहा हूँ काफ़ी मेहनत कर रहे हैं सारे लोग और अच्छा है ये फ्यूचर के लिए। कभी भी इस तरीके के कोई इंसिडेंट्स होते हैं तो उसके लिए तुरंत आप एक्शन ले सकते हैं इन चीज़ों से।
आज सकाळी 7:30 ते 7:45च्या सुमारास मौजे आलेगाव, तालुका नांदेड येथे शेतमजूर महिला एकूण 10 एकूण होते, त्यामध्ये 9 महिला आणि 1 पुरुष असे शेतकामासाठी जात होते आणि आलेगाव येथील शेतामधील विहिरीमध्ये त्या ठिकाणी कठडा नव्हता, तिथं ट्रॅक्टरमध्ये जात असताना ते पूर्ण ट्रॅक्टर ट्रॉलीसह हेडसह त्या विहिरीमध्ये पडलं आणि 3 त्यामध्ये वाचल्यात, एक पुरुष आणि 2 महिला. 7 महिला वाचवायचा त्यांना प्रयत्न करण्यात आला, परंतु विहीर खूप खोल होती आणि मग आमचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे निवासी उपजिल्हाधिकारी वडदकर साहेब आणि SDM आमचे खल्लाळ साहेब आणि आमची तहसीलची सर्व टीम, पोलीस डिपार्टमेंट, महानगरपालिका, MSB सर्वच नैसर्गिक आपत्तीची टीम या ठिकाणी आली आणि पूर्ण सहकार्य केलं आणि त्या ठिकाणी आता 7 महिलाची आम्हाला दुर्दैवानं डेड बॉडी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि आता त्यांची पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.
प्रोसिजर काय, आपण 1 एप्रिलला लागवड केली त्याची आता.
हं.
हो.
आधी पन्नी हे केलं होतं का? पन्नी?
बेड पाडून त्याला मल्चिंग हातरली ना ती.
हां, हां, हां.
हो.
आणि मल्चिंगवर रोप लागवड केली
हो, मल्चिंगवर रोप लागवड केली 1 एप्रिलच्या.
1 एप्रिलला.
हो.
बरेच शेतकऱ्यांचे टरबूज जो आहे तो आता माल निघालेला आहे.
हो.
शेत जे आहे ते खाली झालेलं आहे. आपण आता जे टरबूज लागवड करताय याचं मागचं कारण काय?
आता काय या दिवसामध्ये काय दुसरं पीक पण येणार नाही आणि कापसाला भाव राहत नाही, त्याच्याकरता म्हटलं हे टरबूज लावून देऊ आणि त्याच्यामध्ये आंतरपिकाची दुसरं पपई पण लावायची आम्हाला.
आंतरपीक पपई लागवड करायची आहे.
हो.
आता हे जे पीक आहे टरबूजचे किती महिन्याचे आहे?
हे आता काय 30 मेपर्यंत किंवा 3-4 जूनपर्यंत निघून गेले टरबूज.
निघून जाईल.
हो.
म्हणजे ज्यावेळेस कडक उन्हाळा आपल्याकडे सुरू होतो त्यावेळेस टरबूजचा माल बाजारात येईल, म्हणजे भावही चांगला मिळू शकतो.
हो. हो, शक्यता आहे अशी भाव मिळण्याची, कमी लागवड आहे त्याच्याकरता.
कमी लागवड.
हो.
किती दादा हे क्षेत्र?
हे 5 बिघे क्षेत्र आहे.
पूर्ण 5.
हो.
तरी साधारणतः किती खर्च येईल तुम्हाला लागवडीला?
हे बिघ्याला 50,000 रुपये खर्च आहे, जवळपास 2.5 लाख रुपये खर्च आहे.
2.5 लाख रुपये खर्च येईल.
हो.
आणि ज्यावेळेस आणि भाव जो टरबूजला भाव मिळणार आहे तो कुठपर्यंत मिळायला पाहिजे, म्हणजे तो शेतकऱ्याला फायदा होऊ शकतो?
हो. तसं 10-11 रुपये किलो बी मिळाला आपल्याला तरी खूप आहे तरी.
खूप आहे.
हो, म्हणजे आपला खर्च वगैरे निघून जाईल, थोडी मेहनत निघून जाईल.
आणि त्याच्यामध्ये आंतरपीक आपण पपई लागवड करणार आहे, म्हणजे दोघांचा जो खर्च आहे तो एकच होईल.
हो. हो, दोघांचा एकच खर्च होईल ना तो.
एकच खर्च दोघं आणि दोघं पिकांमध्ये आपल्याला कुठल्या आणि कुठल्या पिकामध्ये भाव मिळू शकतो.
हो. हो.
मुख्यमंत्री 100 दिवस प्रशासकीय गतिमानता अभियानाअंतर्गत येवला तालुक्यातील प्रशासकीय संकुलातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी जे आहेत तर यांनी मागील एक आठवड्यापासून प्रत्येक आठवड्यात एक दिवस पूर्ण परिसराची स्वच्छता करण्याचा उपक्रम हा नेहमी राबवला जातो. आजही मोठ्या प्रमाणामध्ये अधिकारी आणि कर्मचारी या अभियानामध्ये सामील झाले असून पूर्ण प्रशासकीय संकुलाची जी आहे ते त्या ठिकाणी साफसफाई करण्यात आलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये कचरा त्या ठिकाणी गोळा करण्यात आलेला आहे. आणि या अभियानामध्ये सातत्य राहावं, शाश्वतता राहावी याच्या अनुषंगाने यापुढे हा कार्यक्रम जो आहे तो नियमितपणे राबविण्यात येणार आहे. या अभियानाची सुरुवात जी आहे आज सकाळी स्वच्छतेची आणि संविधानाची शपथ घेऊन झालेले आहे आणि याच्या माध्यमातून सर्व कर्मचारी आणि अधिकारी जे आहेत तर यांच्यामध्ये एक चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
शासनाच्या 100 दिवस कृती कार्यक्रमाच्या अंतर्गत आज प्रशासकीय संकुल येवला या ठिकाणी स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्वच्छता मोहिमेमध्ये तहसील कार्यालयातील कर्मचारी, नगरपालिका, पंचायत समिती, प्रांत कार्यालय व सर्व शिक्षक कर्मचारी यामध्ये सहभागी झाले. जवळपास 300 कर्मचाऱ्यांनी या स्वच्छता मोहिमेत भाग घेतला. प्रशासकीय संकुलामध्ये असलेली सर्व प्रशासकीय इमारती, यामध्ये सर्व विभागाचे कार्यालय, पोलीस स्टेशन, नगरपालिका या सर्व ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे.
आधीच्या वातावरण हेच चांगलं होतं. आधीच्या वातावरणापेक्षा आताचं वातावरण लय गढूळ झालेलं आहे. जसं राजनीती, गुंडागिरी.
म्हणजे आज लोक किती त्रासमध्ये राहतात आणि हे सर्व आपलं त्रास आहे पॉलिटिशियन लोकांसाठी, बाकी दुसरा काहीच नाहीये.
पूर्वी जी मुंबई होती त्याचा हिशोबाने आता काय तसं राहिलेलं नाही. सगळं सगळं.
सरकार जिस तरह से सरकार को चलाना चाहिए उस तरह से सरकार नहीं चला पा रही है। इसमें ईमानदारी कहाँ दिखा रही है सरकार, आप ये बताइए।
सरकार तो अच्छी है, उससे कोई लेना देना नहीं है। हाँ।
News Marathi 24x7च्या माध्यमातून तर पाहायला विसरू नका आवाज जनतेचा, रोज रात्री 8 वाजता फक्त News Marathi 24x7 वर.